अरे बापरे, फुल साईज कुकरी. अरे बापरे. आज बघा मित्रांनो, कुकरी साप बऱ्याचदा पकडते, पण हा फुल साईज कुकरी साप आहे. फुल म्हणजे हा एक तर छोट्या प्रजातीचा साप आहे आणि याला बँडेड कुकरी बोललं जातं. मराठीमध्ये कुकरीच, इंग्लिशमध्ये बँडेड कुकरी. याच्या अंगावर ना काळ्या अशा पट्ट्या असतात, त्याच्यामुळे याला बँडेड कुकरी बोलतात. मानेवर खूप काळ्या कलरची अशी बारीकशी आहे ना व्ही आकाराची खूण असते. आणि हा जो साप आहे बिनविषारीचा आहे, कुकरी बोलला जाते याला. छोट्या प्रजातीच्या मध्ये जरी असला तरी आत्ताची जी ही साईज आहे ती फुल साईज आहे, म्हणजे पूर्ण वाढ झालेला हा साप आहे. आणि या सापाच्या अंगावर अशा काळ्या पट्ट्या बघितलं ना तर बऱ्याचदा प्रत्येकाला असं वाटतं की अरे हा खूप असा विषारी साप आहे असं म्हणून लोक फसगवतात. काही लोक याला मण्यार समजतात, असं वाटतं याच्या अंगावर पट्ट्या आहे म्हणजे पट्ट्या ह्या मण्यारच्या अंगावर असतात, मग हा मण्यार आहे. पण मण्यारवर व्हाईट कलरच्या दुरेगी पट्ट्या असतात आणि ह्याच्यावर पूर्णपणे बघू शकता तुम्ही कशा प्रकारच्या काळ्या पट्ट्या तुम्हाला दिसतात आहे. त्याची तोंडाची आणि शेपटीची बाजू त्यांनी एका साईडला घेतलेली आहे, त्यामुळे तुम्हाला शेपटी आणि तोंड दोन्ही दिसून येईल. शेपटी जर तुम्ही बघितले पूर्ण त्या काळ्या पट्ट्या अगदी शेपटीच्या टोकापर्यंत नष्ट झालेल्या आहेत, पूर्ण तिथे पूर्णपणे शेपटीपर्यंत आहेत. मेहंदी कलर, शेवाळी, हिरवट असा त्याचा रंग आहे. आणि ही सोसायटी आहे, सोसायटीच्या साईडला जे झाडं लावलेत इकडे पलीकडे बघू शकता गार्डन एरिया आहे, त्याला ही भिंत आहे आणि ह्या भिंतीलगत तो तिकडून असं चालत आलेला आहे. सिक्युरिटी गार्ड्स तिथं पाठीमागे, ज्या दादांनी इथे लक्ष ठेवलेलं सापावर. चला आता रेस्क्यू करून घेते. आणि सगळे साप चावतात, हा देखील चावू शकतो. आता बघा शरीर कसं त्याने सगळं जवळ करून घेतलं, त्याचं बॉडी कशी सगळी जवळ करून घेतली. रात्र असल्यामुळे कसं शाईन मारते बघा.
कितना बड़ा दिख रहा है?
हे बघा तोंडाचा भाग, छोटे छोटे अगदी छोटे छोटे डोळे आहेत. स्केल बघा कशी दिसते सुंदर. असा भिंतीला असा चिटकून बसलाय. फुल साईज कुकरी साप. होय दादा, एवढ्या अंधारामध्ये तुम्हाला एवढा छोटा साप कसा दिसला?
ते वॉकिंगला चालले होते सर, त्यांना दिसले.
अच्छा, ते सर वॉकिंगला चालले, अंधारात दिसला एवढा.
त्यांनी सांगितलं.
कौन सा सांप है?
अरे बापरे, टच केलं तर बाईटलाच चालू झालंय, चावायलाच सुरुवात झाली. हो, नाही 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 नाही, काही नाही करणार. हे बघा, त्याला मी हात लावला तर ही पोझिशन घेतली आहे त्यांनी. आता ही जी पोझिशन त्यांनी आता घेतलेली आहे ती त्याची चावण्याची पोझिशन आहे. जंप करून छोटासा साप जरी असला तरी छोटे छोटे दात असतात, छोटंसं तोंड असतं, पण चावा कडाक्याचा असतो. तर ही जी त्यांनी आता सगळी त्याची पोज तयार केली, तू ये माझ्याजवळ, आता मी तुझ्याकडे बघतो, असं तो चावण्याच्या मूडमध्ये आहे पूर्णपणे. तो कधीही चावू शकतो, तरी पण आपण त्याला प्रेमाने घेऊयात थोडंसं. <laughs> हे बघा कशी गुंडाळी गेली. हा, फुल साईज आहे.